नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे आपल्या lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या नवीन एपिसोडमध्ये. तर lagnanantar hoilach prem ही मालिका जशी सुरू झालेली आहे तशी तशी दररोज आपली उत्सुकता वाढवत आहे. नवीन काय होणार हे पाहण्यासाठी आपण सगळेजण आतुरतेने वाट पाहत असतो आणि त्यामुळेच तुमची आतुरता कमी करण्यासाठी आपण आपल्या चॅनलवर नवीन एपिसोड लगेचच घेऊन येत असतो. त्यामुळे चॅनलला अगोदर सबस्क्राईब करून बेल बटन प्रेस करून ठेवा, म्हणजे नवीन आलेला एपिसोड सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला, फार तुम्हाला वाट पाहायला न लावता आजच्या एपिसोडला सुरुवात करूया. तर बघा, आजच्या एपिसोडच्या सुरुवातीलाच आपल्याला रम्या आणि वसुताईचं दर्शन झालेलं आहे. आता कालच्या भागामध्ये आपण पाहिलं होतं की वसुताई मानिनीला डिवोर्स पेपर दाखवायला येत असते, पण तितक्यातच रम्या येते आणि तिला थांबवते. पण रम्याने आपल्याला थांबवलं का हा प्रश्न वसुताईला पडलेला असतो. पण आता त्या दोघीही त्यांच्या रूममध्ये आहे आणि दोघी काहीतरी बोलत आहे. तर वसुताई म्हणते, अगं एवढा मोठा बॉम्ब माझ्या हातात होता, तू का फोडू दिला नाहीस? तर रम्या म्हणते, अगं आई तुला कळतं का, बघ आता तू जर मानिनीला म्हणजे त्या मामीला जर सांगितलं असतं की ते दोघं डिवोर्स घेणार आहे, तर त्यांनी लगेचच मामाला सांगितलं असतं आणि मग त्या दोघांनी असे प्रयत्न केले असते की पार्थने काव्याला डिवोर्सच दिला नसता आणि मग त्याचा काय उपयोग झाला असता सांग बरं. असं म्हटल्यानंतर वसुताई म्हणते, अगं हो हो, मी तर हा विचारच केला नव्हता, बरं झालं तू मला थांबवलंस. पण मग सांग मला रम्या, अगं हा एवढा मोठा बॉम्ब आपण कधीच फोडायचा नाही का, त्याचा काय उपयोग? तर रम्या म्हणते, अगं हो, वेळ आली की आपण हा बॉम्ब फोडणारच आहोत, पण तोपर्यंत तू जरा शांत बस, मला माझ्या पद्धतीने सगळं काही हँडल करू दे. आता असं म्हटल्यावर वसुताई म्हणते की हो गं, तू खरंच खूप हुशार आहे आणि तुला जे करायचं ते तू करशीलच हे मला माहिती आहे. आता असं बोलत असतानाच पार्थचा रम्याला फोन येतो. मग रम्या फोन उचलते आणि मग पार्थ तिकडनं म्हणतो की अगं तू आहेस कुठे? त्यावर रम्या म्हणते, अरे पार्थ, इकडे ना जरा आईचा छोटासा ॲक्सिडेंट झाला होता, ती पडली आणि म्हणूनच मी घाईघाईमध्ये घरी आले आणि तुला सांगायचं विसरले. मग पार्थ देखील तिकडनं चौकशी करतो आणि नंतर म्हणतो की हो हो काळजी घे आणि काही मदत लागली तर सांग, असं म्हणून तो फोन ठेवतो. लगेचच रम्या म्हणते, बघ पार्थ किती भोळा आहे आणि त्याला घोळ्यात घेणं किती सोपं आहे. तर लगेचच वसू म्हणते की हो हो, तू पार्थला घोळ्यात घेशीलच. असं म्हटल्यानंतर आता जे डिवोर्स पेपर आहे ते वसुताई रम्याला काव्याच्या रूममध्ये ठेवायला सांगते. पण त्या अगोदर रम्या सगळे काही त्या डिवोर्स पेपरचे फोटोज काढून घेते, कारण गरज पडेल तेव्हा ही तलवार आपल्याला वापरता येईल असं म्हणते आणि मग ती ते फोटो काढून घेते. आता दुसरीकडे जीवा नंदिनीसोबत डिनरला जाणार असतो आणि तो खूप आनंदात असतो. तो तयारी करत असतो, परफ्यूम वगैरे मारतो, कपडे वगैरे छान घालत असतो, तयारी करत असतो आणि गाणंही गुणगुणत असतो. तितक्यात मानिनी त्याच्या रूममध्ये येते आणि जीवाला अशा पद्धतीने गाणं गुणगुणताना पाहताना तिलाही आनंद वाटतो आणि मग ती विचारते, अरे अरे एवढं आनंदाचं कारण काय आहे, इतका तयार होऊन चाललास कुठे? तर तो लगेचच थोडासा ब्लश करतो आणि म्हणतो की मी आज नंदिनीसोबत डेटवर चाललो आहे. आता बघायला गेलं तर मी तिला घेऊन जात नाही तर तीच मला घेऊन जाणार आहे असं म्हटल्यावर ती मानिनी म्हणते की अरे हो, काय बिघडतं, नवऱ्यानेच बायकोला प्रत्येक वेळेस बाहेर घेऊन गेलं पाहिजे असं काहीही नाही. बायकोने जरी नवऱ्याला घेऊन गेलं तर बिघडत नाही, उलट ते चांगलंच असतं. दोघंही खूप आनंदात असतात. आणि मानिनी मग जीवाला सांगते की जा आणि तुमचा डिनर प्लॅन जो झालेला आहे तो छानपैकी साजरा करा, असं ती छानपैकी विशेष देते आणि त्या ठिकाणाहून निघून जाते. आता दुसरीकडे काव्या देखील लॉंग ड्राईव्हला जाण्यासाठी तयार होत असते. छानपैकी ती ड्रेस घालते, तयारी करते. तिकडनं पार्थही तिला तयारी करत असताना पाहत असतो. आता काव्याच्या प्रेमामध्ये पार्थ असंही बुडालेला आहे आणि काव्या पार्थला खूप आवडते म्हणून तो एकटक तिच्याकडे पाहत असतो आणि तिची तयारी चालू असताना त्याला जुने दिवस देखील आठवत असतात. काव्या देखील कानातले घालत असताना पार्थला विचारते की कुठले घालू आणि मग पार्थ लगेचच तिला सजेशन देतो. आता हे दोघं देखील आनंदात असतात. तिकडे जीवा आणि नंदिनी हे देखील आनंदात असतात. आता त्यांची तयारी झालेली असते. नंदिनीही तयारी करून बाहेर निघत असते. दोघं जण बाहेर पडतात. इकडे काव्या आणि पार्थ देखील बाहेर पडतात आणि त्यांचा जो काही प्लॅन आहे तो आता पुढे सक्सेसच होणार आहे असं एकंदरीत या वातावरण वातावरणाकडे पाहून वाटत आहे. पण पुढे काय होणार आहे हे देखील आपल्याला उद्याच्या एपिसोडमध्ये पाहायचं आहे. आता ते चौघं जण बाहेर पडलेले आहे. रम्या देखील घरात नाही. आता घरामध्ये फक्त आणि फक्त मानिनी आणि विक्रम आहे. तर विक्रम म्हणतो की अगं घरात एवढी शांतता आहे, सगळे गेले कुठे? मग मानिनी एकेकाचं नाव सांगते की कोण कुठे गेलेलं आहे. आता रम्या देखील एक छोटंसं सेलिब्रेशन करायला तिच्या मैत्रिणीसोबत गेलेली असते. आता हे सेलिब्रेशन कशाचं करत आहे हे मानिनीला ठाऊक नसतं, पण आपल्या सगळ्यांना तर ठाऊक आहे. पार्थ डिवोर्स देत आहे हे जेव्हा रम्याला समजलेलं आहे म्हणून ती छोटंसं सेलिब्रेशन करण्यासाठी तिच्या मैत्रिणीकडे गेलेली असते. दुसरीकडे विक्रम विचारतो आपले घोडे कुठे आहे? तर मानिनी म्हणते आपले घोडे पाणी प्यायला गेले आहे. म्हणजेच काय, तर ते बाहेर फिरायला गेलेले आहे. असं ऐकल्यावर विक्रमला देखील खूप आनंद होतो आणि तो म्हणतो की अरे वा, म्हणजे एकंदरीत सगळं काही सुरळीत चालू आहे. मग आता सगळेच बाहेर गेलेले आहे तर मग तू हा पुलावचा घाट का घातला, आपण दोघंही बाहेर गेलो असतो ना. असं म्हटल्यावर ती मानिनी लगेचच म्हणते हो हो आपणही गेलो असतो, आपल्याला तर काय सोळावं परतलेलं आहे. असं गमतीशीर बोलणं दोघांचं चालू असतं. तेवढ्यात गुरुजींचा फोन येतो. आता एवढं उशिरा गुरुजींचा फोन आलाय म्हटल्यावर मानिनीला थोडंसं टेन्शन येतं. मग ती फोन उचलते तर विक्रम म्हणतो की फोन स्पीकरवर ठेव. मानिनी फोन स्पीकरवर ठेवते आणि तिकडे गुरुजी अगदी गंभीर स्वरूपात बोलत असतात की अगं तू मला पूजेसंबंधी विचारलं होतं ना, तर ती पूजा उद्याच घालायची आहे. मानिनी म्हणते इतकं तातडीने पूजा कशी काय करणार, आपल्याला मुलांनाही विचारावं लागेल, त्यांना वेळ आहे का, त्यांना दुसरी काही कामं आहे का. तर तिकडनं गुरुजी म्हणतात की हे बघ, मी जर उद्याचा दिवस सांगितलेला आहे ना तर मग त्याचं तितकं महत्त्व देखील असणार आहे, त्यामुळे तू काहीही कर, तुमची कामं दुपारनंतर करा, पण पूजेसाठी मला उद्या घरामध्ये सगळेजण उपस्थित असायलाच हवे, असं अगदी कठोर भाषेमध्ये गंभीर स्वरूपामध्ये ते गुरुजी मानिनीला सांगतात. आता इकडे हे ऐकल्यानंतर मानिनीचा चेहरा जो आहे तो पडतो. विक्रमही पाहतो की आता मानिनीला जाम टेन्शन आलेलं आहे. फोन ठेवल्यानंतर दोघंही विचारात पडतात की आता करायचं काय, पण गुरुजींनी सांगितले म्हटल्यावर मानिनी ही पूजा करणारच आहे. आता नेमकं अशी पूजा का करायला लावली हा प्रश्न मानिनीच्या डोक्यामध्ये सातत्याने फिरत आहे. दुसरीकडे पार्थ आणि काव्या रेस्टॉरंटमध्ये असतात आणि दुस एका बाजूला जीवा आणि नंदिनी देखील दुसऱ्या रेस्टॉरंटमध्ये असतात. दोघंही खुश असतात, दोनही जोड्या खूप खुश आपल्याला दिसत आहे. काव्या पार्थला म्हणते की खरंच खूप दिवसानंतर मी तुम्हाला हसताना पाहत आहे आणि आज तर मला खूप आनंद झाला आहे, कारण तुम्ही मला लॉंग ड्राईव्हला घेऊन गेलात आणि आता इथे रेस्टॉरंटला आणलं आणि खूप छान असं हे रेस्टॉरंट आहे. आपण मनसोक्त गप्पा देखील मारले आहे आणि हे खूप दिवसानंतर घडलं आहे म्हणून मला खूप आनंद झालेला आहे. असा दोघांचाही संवाद चालू असतो. दुसरीकडे जीवा देखील नंदिनीला तेच म्हणत असतो की मला आज खूप आनंद झालेला आहे, तुला आनंदात पाहून मला देखील आनंद होत आहे. असं सगळं काही छानपैकी त्यांचं बोलणं सुरूच असतं. घरी आता मानिनी पूजेसाठी लागणारं सामान गोळा करत असते. पूजेला काय काय लागणार आहे हे सगळं काही ती एका का यादीवर लिहित असते आणि ते सामान आणण्यासाठी मिथुन काकाला सांगत असते. आता तिथे वसूही येते आणि वसू देखील म्हणते की अगं उद्या एवढ्या घाईघाई पूजा का आहे? तिलाही आता उत्सुकता लागलेली आहे की गुरुजींनी असं का सांगितलं असेल. आता इकडे रेस्टॉरंटमध्ये सगळं काही चांगलं बोलणं चालू असतानाच जीवा नंदिनीसाठी डेझर्ट ऑर्डर करतो आणि अनेक प्रकारची नावं त्या ठिकाणी घेतो की तुला यापैकी काय हवं आहे. आणि शेवटी आपली नंदिनी मात्र जीवाला म्हणते की मला डिवोर्स हवा आहे. हे ऐकल्यानंतर जीवाच्या पायाखालची जमीन सरकते. तो पटकन खुर्चीवर बसतो आणि स्तब्ध होतो. दुसरीकडे काव्या देखील पार्थसोबत आनंदाचे क्षण घालवत असतानाच पार्थ काव्याला असं काहीतरी सांगतो ज्याने काव्या देखील थोडीशी अपसेट होते. पार्थ काव्याला म्हणतो की काही गोष्टींना उशीर झालेला आहे, तर काव्या म्हणते उशीर झाला म्हणून काय झालं, पण पार्थ लगेचच म्हणतो की नाही, काही गोष्टी वेळेतच व्हायला हव्या. आता मला तुमच्याकडून काहीही नको, मला फक्त आणि फक्त तुमच्याकडून डिवोर्स हवा आहे. आता तुम्ही माझ्यासाठी श्रीखंड वगैरे बनवलं, सगळं काही केलं, पण हे तुम्ही आयुष्यभर माझ्यासाठी करू शकतात का? हा प्रश्न विचारल्यानंतर मात्र काव्याच्या डोळ्यांमधून फक्त अश्रू वाहत आहे आणि इकडे जीवा देखील प्रचंड उदास आहे. आता बघायला गेलं तर पार्थ आणि नंदिनीला देखील हे मान्य नाही, पण तरीही मनावर दगड ठेवून त्यांनी एवढा मोठा निर्णय घेतलेला आहे. पण हा निर्णय कुठपर्यंत पोहोचेल, त्यांचा डिवोर्स होणार की नाही होणार, घरच्यांसमोर हे सगळं काही येणार की नाही येणार, आणि विशेष म्हणजे उद्याच्या पूजेमध्ये काय घडणार हे पाहणं खरंच खूपच मजेशीर ठरणार आहे. तर उद्याचा एपिसोड पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन प्रेस करून ठेवा. धन्यवाद.